नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. महायुतीलाच महाविकासच्या विजयाची खात्री, गजानन कीर्तिकर बच्चू कडू यांच्या दाव्याने शिंदे गटात एकच खळबळ, कीर्तिकरांच्या हकालपट्टीची होते मागणी. चौऱ्याऐंशीव्या वर्षी शरद पवारांनी पिंजून काढले राज्य, लोकसभेसाठी साठ जाहीर सभा, एकोणीस मेळाव्यांसह घेतल्या सतरा पत्रकार परिषदा, तर या कन्या सुप्रियासाठीही बा पवारांच्या बारामतीत दोनच सभा. मतदान घटल्याने पारा चढला, मुख्यमंत्र्यांनी दिले मुख्य सचिवांना चौकशीचे आदेश, प्रशासनाचा ढिसाळ कारभार. भारतात मुस्लिमांना संपूर्ण धार्मिक स्वातंत्र्य, अमेरिकेची स्पष्टोक्ती. भारतावरील धार्मिक भेदभावाचे आरोप दिशाभूल करणारे, अमेरिकेचे वक्तव्य. बारावीच्या निकालात यंदाही मुलींचीच बाजी, टक्केवारीत दोन पॉईंट बाराने वाढ, तर कोकण विभाग अव्वल, मुंबई अखेरच्या स्थानी, विज्ञान शाखेचा सर्वाधिक निकाल. मोदी सहानुभूती अन जातीचे गणित, विविध मुद्द्यांभोवती फिरली निवडणूक, नेत्यांचे अहोरात्र मेहनत तरीही धाकधूक कायम. विमानाच्या धडकेत एकोणचाळीस फ्लेमिंगो पक्ष्यांचा मृत्यू, तीनशे दहा प्रवासी थोडक्यात बचावले. पक्षीप्रेमींकडून जी सी जी सी एकडे चौकशीची मागणी, विमानाचे झाले नुकसान. भेसळयुक्त मसाल्यांवर सरकार कठोर, मार्गदर्शक तत्त्वे जारी. एम डी एच आणि एव्हरेस्ट प्रकरणानंतर उचलली कठोर पावले. राज्यात नव्वद हजार विद्यार्थी इंग्रजीत नापास, तर भाषांमध्ये वाजले की बारा, माय मराठी ही पंचवीस हजार विद्यार्थ्यांना गेली अवघड. निर्देशांकात भारत एकोणचाळीसाव्या स्थानावर, पर्यटन क्षेत्रात प्रभाव, जागतिक प्रवास आणि पर्यटन निर्देशांकातही मोठी झेप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.